नवरात्र 2025 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते आणि देवीची आपण पूजा प्रार्थना या 9 दिवसांमध्ये करत असतो. तुम्ही घरामध्ये घट बसवत असाल किंवा बसवत नसाल, पण घरामध्ये काही प्रमुख नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. कोणत्याही स्त्रीचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची असते. हा नियम नेहमीच आपल्याला पाळायला पाहिजे. त्याचबरोबर एखादी स्त्री किंवा कुमारिका आपल्या घरामध्ये आली आणि तिची आपण ओटी भरण असेल, तिला एखादा फळ असेल, साखर देणं असेल, या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात, कारण देवी आपल्या कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये घरातून या 3 वस्तू चुकूनही आपल्याला कोणाला द्यायच्या नसतात. या वस्तू जर आपण कोणाला दिल्या तर त्याचा वाईट दुष्परिणाम हा आपल्याला भोगावा लागतो, कारण या वस्तूंमध्ये साक्षात देवी आपल्या स्वरूपामध्ये घरात निवास करत असते. तर या वस्तू कोणत्या याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर याच व्हिडिओच्या खाली ज्या ठिकाणी चॅनलचं नाव आणि लोगो आहे तिथेच खाली एक छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत असेल, त्या त्रिकोणवरती क्लिक करा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.